नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 2 यामधील प्रकरण वर्तुळ यातील संकीर्ण प्रश्नसंग्रह 3 अभ्यासत आहोत. त्यातील उदाहरणे सोडवत आहोत. त्यामधील 13 उदाहरणे आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये सोडवलेली आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्यापुढील उदाहरणे सोडवणार आहोत. आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही जर चॅनलला नवीन असाल, अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा, नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझ्या सगळ्या व्हिडिओंच्या नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. प्रश्न क्रमांक 14वा बघा काय आहे. सोबतच्या आकृतीत केंद्र ओ असलेल्या वर्तुळाच्या रेख PQ आणि रेख RS या एकरूप जीवा आहेत. जर कोन POR बरोबर 70 अंश आणि माप कंस RS बरोबर 80 अंश, तर पहिला प्रश्न त्यांनी विचारला आहे माप कंस PR किती आणि दुसरा प्रश्न विचारला आहे माप कंस QS किती आणि तिसरा प्रश्न आहे माप कंस QSR किती. आता इथे बघा, हे वर्तुळ आहे ओ केंद्र असलेलं, यामध्ये ही PQ आणि ही RS ह्या काय आहेत, या वर्तुळाच्या जीवा आहेत, त्या त्यांनी एकरूप सांगितल्यात आपल्याला. आता हा जो POR म्हणजे हा जो ओ कोन आहे हा त्यांनी किती सांगितलं आहे आपल्याला, 70 अंश आहे असं त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. आणि यामध्ये त्यांनी हा जो RS कंस आहे म्हणजे हा जो RS कंस, तर हा ओ कंस किती सांगितला आहे, ओ कोन किती सांगितलं आहे त्यांनी, 70 अंश सांगितलं आहे PORमध्ये. आणि हा जो RS कंस आहे तो किती आहे, याचं माप 80 अंश सांगितलेलं आहे इथे. आलं लक्षात? आता यामध्ये बघा, आता त्यांनी आपल्याला विचारलेलं आहे आणि काय सांगितले, अजून एक माहिती काय दिली आहे त्यांनी आपल्याला की ही PQ आणि RS काय आहेत जीवा, ह्या एकरूप आहेत. मग आता आपल्याला काय करायचं आहे, कसं उत्तर लिहायचं, तर लघु कंसाचं आता पहिला प्रश्न आहे माप कंस PR किती येणार. मग हा जो PR आहे की नाही, हा माप कंस हा किती येणार हे त्यांनी विचारले. मग आता उत्तर कसं लिहायचं बघा, लघु कंसाचे माप त्याच्या संगत केंद्रीय कोनाच्या मापासमान असते. मग आता हा POR जो आहे तो किती सांगितला आहे, 70 अंश सांगितला आहे. म्हणजे साहजिकच हा PR कुणाच्या समोरचा कंस आहे, ह्या ओ कोनासमोरचा कंस कोणता आहे, PR आहे. म्हणजे ह्या PORमधला म्हणजे कोन POR बरोबर काय आहे? माप कंस PR. म्हणजे ह्या कोनाचं जे माप आहे तेच या कंसाचं माप आहे. म्हणून कोन POR बरोबर माप कंस PR, म्हणून माप कंस PR बरोबर 70. हे आपल्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळालं. आता त्यांनी दुसरा प्रश्न विचारलेला आहे की माप कंस QS किती. आता इथे हा जो QS आहे ना, हा या कंसाचं माप त्यांनी आपल्याला विचारलेलं आहे. मग आता आपण कसं लिहिणार हे उत्तर की जीवा PQ एकरूप जीवा RS. ही जीवा जी आहे PQ ती एकरूप कुणाला आहे? RS जीवेला एकरूप आहे. म्हणून मग काय आपण म्हणू शकतो तर ह्या PQ कंस आणि ह्या RS कंससुद्धा काय झाला मग एकरूप झाला. म्हणून माप कंस PQ एकरूप माप कंस RS. त्याचं कारण आपण काय सांगू शकतो? एकरूप जीवांचे संगत कंस हे आपण अभ्यासलेलं आहे. म्हणून मग माप कंस PQ बरोबर 80 अंश इथे आपल्याला सांगितलेलंच आहे. हा माप कंस PQ किती सांगितला मग 80. का तर हा RS जर 80 आहे तर मग ह्या एकरूप जीवा असतील तर हा PQ पण किती असणार आहे? 80 अंश असणार आहे. आणि ते आपल्याला इथे सांगायचं आहे. तर माप कंस PQ बरोबर 80 अंश म्हणून माप कंस QS. आता हा माप कंस QS, आता इथे जे कंस आहेत त्या सगळ्या कंसांची आपल्याला बेरीज करून घ्यायची आहे. म्हणून पहिल्यांदा मापकंस QS अधिक मापकंस RS मापकंस PQ अधिक मापकंस PR हे सगळे कंस आपण इथे लिहून घेतले बरोबर 360 अंश. कारण वर्तुळाचं माप किती असतं? 360 अंशाचं असतं. म्हणून मग आता मापकंस QS त्यांनी विचारलं आहे किती येतो आपल्याला, मग ते तसंच लिहायचं आपण इथे. आणि बाकीच्या कंसांची मापं जी आपल्याला माहिती आहेत ती लिहून घ्यायची आहेत. मग काय लिहायचं? मापकंस RS किती आहे? 80 अंश. मापकंस PQ किती आहे? 80 अंश. मापकंस PR किती आहे? 70 अंश बरोबर 360 अंश. मग आता मापकंस QS अधिक हे तीन ही 80 80 आणि 70 यांची बेरीज होते 230 बरोबर 360. मग आता ह्या मापकंस QS बरोबर 360मधनं हे 230 वजा केले की आपल्याला मापकंस QSचं उत्तर मिळतं, म्हणजे त्याचं माप मिळतं, ते आहे 130 अंश. याप्रमाणे आपला दुसरा प्रश्न पण यातील सोडवून झालेला आहे. आता यामध्ये बघा तिसरा प्रश्न, मापकंस QSR बरोबर किती त्यांनी विचारले, तर मग मापकंस QS अधिक मापकंस RS मिळून काय तयार होतो? मापकंस QSR तयार होतो. म्हणून मग मापकंस QS आपल्याला इथे किती मिळालेलं आहे? 130 अंश. आणि मापकंस RSचं माप आपल्याला त्यांनी सांगितलेलं आहे 80 अंश. मग या दोघांची 130 आणि 80ची बेरीज होते 210, म्हणून मापकंस QSR बरोबर 210. याप्रमाणे आपल्याला या तीनही प्रश्नांची आपल्याला उत्तरं मिळालेली. म्हणून मग मापकंस PS बरोबर 70 अंश, मापकंस QS बरोबर 130 अंश, मापकंस QSR बरोबर 210 अंश. या पद्धतीने आपण आजचा आपला हा 14वा प्रश्न जो आहे सोडवून झालेला आहे..